कारण काय झालं, काल आम्ही गेलतो एका ठिकाणी तिकीट घेऊन, पण भाई दांडियाच्या नावाखाली तिथं दांडिया वगैरे म्हणतायत आणि कल्लोळाचं पाणी लावलंय हो तिथे. <laughs> अरे म्हणलं काय.
आणि इथे कोणी पण गणपती डान्स नाही करायचा आहे.
विषय काय झालाय की आम्हाला नव्हता ग्रुप, आम्ही दोघंच गेलेलो होतो आणि तिथं असे सगळे दोन दोन टाकेलच मी. आणि कसं आहे, तिथं गेल्यावर आम्हाला पासची गरज पडली नाही, युट्यूबर आलेत म्हणलं की त्यांनी सोडलं आम्हाला लगेच. <laughs> होय, काही कपल होते काही असे, त्यांना बी आम्हाला विचारायचं वाटायचं होतं. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज आहे फ्रायडे, ओके, आणि आत्ताच ऑफिस वगैरे आपलं सगळं झालेलं आहे, आपण आवरलो वगैरे. आणि आज असा प्लॅन झाला आहे की आपल्याला जायचं आहे गरबा खेळायला. तर आपल्यासोबत आहेत सुयोग भाऊ आणि बघूयात, म्हणजे माहीत नाही आहे तिथे आहे का नाही. आम्हाला इथे मागे एक ग्राउंड आहे, तर तिथे जाऊन पाहायचंय. असेल तर आम्ही तिथे मस्तपैकी दांडिया गरबा काय असेल ते मस्त enjoy करणार आहोत. तर बघूयात, तुम्हाला दाखवतो मी तिथे जाऊन की काय आहे कसं आहे सगळं ते विषय. चलो, तिकीट आहे का कसं आहे काय माहीत नाही म्हणलं. <laughs> तर विषय असा झाला मित्रांनो की आम्ही काय असं बुकिंग वगैरे काय केलेलं नाही आहे, पण इथे खाली डीजेचा वगैरे आवाज येत होता म्हणून आम्ही आता निघालो तिकडच्या साईडला. तर बघूयात आता काय आहे का तिथे काही. कारण काय झालं, काल आम्ही गेलतो एका ठिकाणी तिकीट घेऊन, पण भाई दांडियाच्या नावाखाली तिथं डान्सच चालला होता. होय, हां, नाही नाही, ह्यांना सांगा ना काय चाललं होतं विषय. ओ सुयोग भाई, <laughs> म्हणजे दांडिया वगैरे म्हणतायत आणि कल्लोळाचं पाणी लावलं हो तिथे. <laughs> अरे म्हणलं काय विषय हा सगळा. त्यामुळे आम्ही जरा परत माघारी आलो. मग आज आता बघायला चाललोय की आता खरंच काय आहे का प्रॉपर दांडिया वगैरे, तर आम्ही जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो मग काय विषय तो आहे का नाही. चलो, हे आलेत ऑफिसवरून हे भाई आणि मी चाललोय गरबा खेळायला. आणि हे भाई पण बघा, हे भाई आपले बिल्डर भाई आहेत, हे निघाले टिफिन द्यायला रूमवर. एक नंबर आहे भाई, एक नंबर होता कालचा कार्यक्रम, ह्यांनी केलता सगळा आयोजित बरं का मित्रांनो. हा तिकडचा नाही काढला राव. <laughs> तर भाई गेलेले आहेत, आपण चला. हो चला की लवकर. चला मित्रांनो, तर इथं आहे विषय, पण आता हा इथं passes आहेत की डायरेक्ट काय माहित नाही आपल्याला, पण बघूयात आपण काय विषय आहे तो. आयला passes आहेत वाटतं रे, काय माहित, बघू चला. नाही नाही, डायरेक्ट डायरेक्ट चला.
आणि इथे कोणी पण गणपती डान्स नाही करायचा आहे.
द्या. बोला अंबे मात की. आवाज. पाऊस जरी आला तरी आपल्याला हा राडा संपवायचा नाहीये, आपल्याला आपला गरबा कंटिन्यू ठेवायचा आहे.
राडा होणार, पोरं ऐकणार, पोरं नाही ऐकणार.
So thank you so much आयोजकांना पण thank you so much मला इथे आमंत्रित केल्याबद्दल. आणि
तू काहीतरी म्हणत होतीस मगाशी.
कसली पप्पी, 9 दिवसांचे 9 गिफ्ट देणं झालं नाही याला. तुम्हाला वाटतं का याला पप्पी दिली पाहिजे?
9 दिवसाचे 9 काय 90 गिफ्ट देईल, पण त्याआधी पप्पी दे चल.
तर मित्रांनो आत्ताच झालेलं आहे आपलं डान्स वगैरे, ते गरबा वगैरे खेळून, आणि एक नंबर मजा आली. म्हणजे आजचे गाणे पण जरा प्रॉपर होते की कालच्यासारखे गाणे नव्हते आपले नाही का, तर प्रॉपर गरबाचे वगैरे गाणे होते. एक नंबर मजा आलेली गरबा खेळायला. तुम्हाला व्हिडिओ टाकेलच मी. आणि कसं आहे, तिथं गेल्यावर आम्हाला पासची गरज पडली नाही. युट्यूबर आलेत म्हणलं की त्यांनी सोडलं आम्हाला लगेच. <laughs> होय, त्यामुळं गरज पडली नाही. ते म्हणले अरे
माझा चेहरा पाहून याला सोडून दिलं.
ते म्हणलं भाई तर विषय असा आहे का तुम्ही? हो म्हणलं विषय संपला लगेच, चला या या म्हणले आतमध्ये या. त्यामुळे आम्ही आतमध्ये गेलो, मस्त जरा गरबा वगैरे केलाय. आणि आता जातो आता रूमवर, कंटाळा आला आता जरा आराम करतो जरा थोडंसं. आता काय सॅटर्डे संडे, तर बघूयात काय होतं ते. चलो, विषय काय झालाय की आम्हाला नव्हता ग्रुप, आम्ही दोघंच गेलेलो होतो. आणि तिथं असे सगळे दोन दोन म्हणजे काही कपल होते, काही असे, त्यांना बी आम्हाला विचारायचं वाटायचं होतं आणि आम्हाला वाटायचं की त्यांना विचारावं. असं करता करता आमचा अर्धा तास गेला जवळजवळ. आणि शेवटी 9 वाजता आम्ही त्यांना विचारले, मग 9 ते आता 9:45 वाजले, 9:45पर्यंत आम्ही शेवटी गरबा खेळला आणि आम्ही आलो मग शेवटी. तर ते कसं की मला विचारू वाटाणा आणि ते पण विचारणार. शेवटी आम्ही विचारलं, ते म्हणले ठीक आहे चला. मग मस्त ग्रुप झाला. मित्रांनो आपण पोहोचलेलो आता आणि गाडी लावली आहे सुयोग भाऊंनी. तर चलो मग वरती जाऊयात आता मस्तपैकी. आणि भाई काने चिंग करतायत जरा, तर बघू. मस्त मजा आली पण एक नंबर. होय सुयोग भाऊ, तुम्हाला कसं वाटलं? हां, कालच्यापेक्षा आज कसं वाटलं?
आज मस्त वाटतं.
एक नंबर मजा आली का?
केस ओले झाले हे काय?
हा काय भाई सगळे ओले झाले केस. आणि एंट्री तर तुम्हाला माहितीच कशी भेटली. होय सुयोग भाऊ, सांगा यांना किस्सा तो कसली जबरदस्त एंट्री झाली आपली लगेच. ते म्हटले की तर विषय असा आहे तुम्ही नाही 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 नाही, ते म्हणले की तर विषय असा आहे जे आहात का म्हणले तुम्ही संपादक आहेत का म्हणला तुम्ही, तर विषय असाच आहे.
हा, जसं त्यांनी माझा चेहरा पाहिला तसंच म्हणे, अरे खोटा नको बोलत जाऊ, खोटा नको बोलत,
तर भाई त्यांनी लगेच सोडलं, म्हणले हे सुयोग भाऊ का तुमच्या व्हिडिओमध्ये असतात?
खोटा बोलताय, खोटा खोटा आहे तुमचा ब्लॉगर.
लगेच भाई लगेच सोडलं त्यांनी. नाही हो, खरं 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 झालं असं विषय. पण जोक अपार्ट की आम्हाला कसं आहे डायरेक्ट एंट्री भेटली.
इन्फ्लुएन्स नका हो याच्याकडनं, हा खोटा बोलतो.
तिथं passes होते पण ते म्हटले की काय प्रॉब्लेम नाही आहे, जावा तुम्ही. मग असं मस्तपैकी आम्ही enjoy केलेला आज.
चल जा आतमध्ये.
तर मस्त उद्या सॅटर्डे संडे आहे, झोपतो आता जाऊन मस्तपैकी आराम करूया. आणि थोडंसं एडिटिंग राहिलं ते पण करायचं आहे. चलो बघूयात काय होतंय. तर मित्रांनो, आपण पोहोचलो रूमवर आणि आता लागली आहे भूक. एवढा सगळा गरबा आपण खेळल्यानंतर आता आपल्याला चांगली भूक लागलेली आहे, त्यामुळे आपण जेवण करतोय. आणि तुम्हाला दाखवतो मी जेवायला काय काय आहे आपल्याला आज. तर हे बघा, सुयोग भाऊंनी भाकरी आणली होती आपल्यासाठी. आणि इथे आहे हे कशाचे हो सुयोग भाऊ?
काळा मसूर.
काळा मसूर आहे हा.
नाही नाही, काळा वाटाणा.
<laughs> वाटाणा कसा असेल हो? एवढं पण मला जेवण नाही बनवते, पण एवढं पण नाही.
अरे काळा वाटाणा आहे, काळा वाटाणा आहे. मसूर एवढा असते का?
ओके बघा, काळा वाटाणा आहे हा, छोटावाला वाटाणा आहे तो. आणि हे जे आहे हे सोयाबीन आहे, ते छोटं सोयाबीन. आणि हे आपले मस्तपैकी फुटाणे आहेत. पण हे फुटाणे ॲक्च्युली कसे आहेत माहिती आहे का? हे माझा जो कलिग आहे शार्दूल, तर शार्दूलने मला हे फुटाणे दिले होते. ॲक्च्युली हे ना थोडीसं त्यात हिंग मिक्स आहे. आणि हे फुटाणे ना त्यांनी म्हणजे कात्रजचा त्यांचा जो आठवडी बाजार भरतो तिथून आणले होते.
नमकीन फुटाणा.
नमकीन नाही आहे, म्हणजे नमकीन कसं म्हणता येईल त्याला, हिंग टाकले त्यात. नमकीन म्हणजे दुसरं असतं ना.
अरे रेग्युलर मिळते, कुठेही मिळते.
हा का?
<laughs>
आणि मला हे भारी वाटलं, म्हणजे खायला एक नंबर लागतात हे टेस्टला, त्यामुळे आम्ही जेवणासोबत घेतले. ह्यातून प्रोटीन पण आपल्याला भेटतं बऱ्यापैकी. हा पण हाय सोर्स ऑफ प्रोटीन आहे सोयाबीन. आणि हे ह्याच्यातून काय भेटतं काय माहीत नाही आपल्याला, पण आहे हे पण <laughs> खायला घेतलं आपण हे ह्यातून काळा वाटाणामधून.
काय काळा वाटाणा.
हा वाटाणा छोटावाला आहे, मला वाटलं वाटाणा नाही, हा मसूर आहे, पण हा वाटाणा आहे असं म्हणतायत सुयोग भाऊ. तर तुम्ही सांगा काय आहे हे. आणि हे बघा, I think काळा वाटाणाच आहे हा छोटावाला. आणि हे आहे हे soybean, high source of protein. आणि हे प्रोटीन अगेन. आणि ही भाकरी, म्हणजे आपण पूर्ण हेल्दी खातोय आपण. तुम्हाला तर माहिती आहे आपण तेलकट वगैरे सगळं बंद केलेलं आहे, आपण डाएटवर आहेत. आणि तो डाएट आता आजपासून आपण सुरू केलेला आहे. तुम्हाला मी आजपासून आपलं दिवसातलं जे खाण्याचं आहे ते पण दाखवेल की बाबा आपण काय काय खातोय नॉर्मल. म्हणजे आपण असं बाहेरचं खायचं सगळं बंद करतोय, लाईक वडापाव किंवा तेलकट असेल ते सगळं. तर असं होतं सगळं. तर असा आहे सगळा विषय. तर मी जेवण करून घेतो आणि सुयोग भाऊ आम्ही थोड्या वेळ जरा खाली फिरायला जाऊ. I think खूप दिवस झाला आम्ही खाली फिरायला गेलो ना, कारण ते पण कामात जरा बिझी असतात आणि मी पण आल्यानंतर जरा थोडं एडिटिंग वगैरे याच्यामध्ये बिझी असतो. पण ठीक आहे, आज बघूयात थोडंसं फिरायला वगैरे माईट बी जाऊ आम्ही थोड्या वेळ खाली. आणि नाहीतर मग बघूयात, थोडंसं काम असेल तर काम करत बसू. तर असं होतं सगळा मग आजचा दिवस. तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.